श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 377. उपशम प्रकरण, सर्ग 42. वसिष्ठ म्हणाले, रामा! याप्रमाणे आशीर्वादयुक्त भाषण करून पुंडरीकाक्ष श्रीविष्णू प्रल्हादाच्या मंदिरातून निघाले असता प्रल्हादादिकांनी केलेल्या पुष्पांजलीच्या वर्षावाने गरुडाचा मागील भाग आच्छादून टाकला. भगवंत मग क्षीरसागरातील आपल्या शेषासनावर आरूढ झाल्यावर देव स्वर्गात निर्भय झाले. प्रल्हाद पाताळात शांतपणे राज्य करू लागला व सर्व त्रिभुवनात स्वस्थता प्रस्थापित झाली. राघवा! अमृताप्रमाणे शीतलता उत्पन्न करणारी आणि समस्त पातकांचा नाश करणारी ही प्रल्हादाच्या बोधप्राप्तीची कथा जे ऐकतील आणि तिचे विचारपूर्वक मनन करतील ते परमपद प्राप्तीच्या मार्गावर मार्गस्थ होतील. योगयुक्त चित्ताने ह्या आख्यानाचा विचार केल्यास दुष्कृताला कारणीभूत होणाऱ्या अज्ञानाचा निरास होईल, यात नवल ते काय! अज्ञानालाच पाप म्हणतात आणि ते विचार विवेकानेच नष्ट होते. यास्तव पापाचे समूळ छेदन करणाऱ्या प्रल्हादाच्या या ज्ञान संसिद्धीचा विचार माणसाने कधीही सोडू नये. यावर राम म्हणाला, भगवन, प्रल्हादाचे मन परमपदाच्या ठिकाणी परिणत झाले होते, तर मग पांचजन्याच्या नादाने ते जागृत कसे झाले? वसिष्ठ म्हणाले, हे निष्पाप रामा, या जगात मुक्तीचे दोन प्रकार संभवतात. त्यातील एका प्रकाराला सदेह मुक्ती म्हणतात, तर दुसऱ्याला विदेह मुक्ती म्हणतात. आता ह्या दोन मुक्तींमधील भेद ऐक. ज्याची बुद्धी कोणत्याही विषयामध्ये आसक्त होत नाही व ज्याच्या ठिकाणची इष्ट अनिष्ट विषयांसंबंधीची इच्छा पूर्णतः नष्ट झालेली असते, अशा पुरुषांच्या त्या स्थितीला सदेह जीवनमुक्ती म्हणतात. तीच जीवनमुक्ती जेव्हा प्रारब्धाचा आणि त्याबरोबरच देहाचा क्षय होऊन पुनर्जन्मरहित अशा स्थितीप्रत जाऊन पोहोचते, तेव्हा त्या स्थितीला विदेहमुक्ती म्हणतात व ती स्थिती कोणाला प्रत्यक्ष दिसण्यासारखी नसते. जीवनमुक्ताच्या हृदयामध्ये जी वासना असते ती अत्यंत शुद्ध म्हणजे आसक्ती, मालिन्य इत्यादी विकारांनी दूषित झालेली नसते. त्यामुळे भाजलेल्या बीजाप्रमाणे त्या वासनेपासून पुनर्जन्मरूपी अंकुर केव्हाही उद्भवत नाही.
जीवनमुक्तांच्या ठिकाणची वासना पवित्र, अतिउदार, शुद्ध सत्वाबरोबर उदय पावणारी आणि आत्मध्यानमय असून ती त्यांच्या ठाई सुषुप्त पुरुषाच्या वासनेप्रमाणे राहते. रघुवरा, हृदयात असणाऱ्या त्या शुद्ध वासनेमुळेच प्रारब्ध संस्कार अवशिष्ट असल्यास समाधीस्थ जीवनमुक्त हजारो वर्षांनंतरही समाधीचे व्युत्थान होऊन जागृत होतात. हे महावीरा, प्रल्हाद देखील ह्याच अत्यंत शुद्ध सत्वमय वासनेमुळे भगवान विष्णूंनी शंखनाद करताच जागृत झाला. आता समाधीकाळी श्रोत्रेंद्रिय लीन झालेले असता प्रल्हादाला शंखनाद ऐकू तरी कसा आला असे विचारशील तर हरी हा सर्व भूतांचा आत्मा असून सत्य संकल्पयुक्त असल्यामुळे त्याच्या मनात जसजसा प्रतिभास उत्पन्न होतो तसतसे लगेच घडून येते. त्यामुळे प्रल्हाद देहभानावर येवो असा त्या वासुदेवाचा संकल्प होताच तात्काळ तसे घडून आले. स्वतः कारणशून्य असून अखिल भूतांचे निमित्त कारण होणाऱ्या त्या आत्मदेवाने सृष्टी उत्पन्न करण्याकरिता वासुदेवमय शरीर धारण केले आहे. आत्मदर्शनाने त्या माधवाचे दर्शन होते व त्या माधवाची आराधना केल्याने आत्म्याचे दर्शन सुलभ होते. राघवा, यास्तव तू देखील ह्याच दृष्टीचा अवलंब करून नेहमी आत्मचिंतन करीत जा, म्हणजे तुला ते शाश्वत पद प्राप्त होईल. रामा, हा संसाररूपी वर्षा ऋतू दुःखरूपी पर्जन्याचाच नेहमी वर्षाव करीत असतो व ज्यांनी विचाररूपी सूर्याचे दर्शन करून घेतले नाही त्यांच्या ठिकाणी तो जाड्य उत्पन्न करतो. ही भासुर माया विष्णूच्या संकल्पामुळे निर्माण झालेली आहे. परंतु ज्याच्याजवळ मंत्रसिद्धी आहे त्याला ज्याप्रमाणे पिशाच्यांची बाधा होत नाही त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषांना ही माया मुळीच बाधा करीत नाही. राघवा, अग्नीची ज्वाला वायूमुळे वृद्धिंगत होते आणि अखेरीस वायूमुळेच क्षीण होते. त्याप्रमाणे संसारजाल निर्माण करणारी विष्णूची माया आत्म्याच्या इच्छेने देहादिकांच्या रूपाने घन बनते आणि निर्व्याज भक्तीने त्या आत्म्याची आराधना केली असता ती कालांतराने क्षीण होते. हे ध्यानात घेऊन ईश्वर प्रसादाने प्राप्त होणाऱ्या विचाराच्या योगाने तू ज्ञानलाभ करून घे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.